हाय फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इकॉनॉमिक्समधील दारिद्र्य या टॉपिकवरील आयोगाने विचारलेले प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. हा आपला Part-1 असणार आहे.
1. गरिबीच्या मुद्द्याचे पुनर्परीक्षण करण्यासाठी 2011 ते 2012 मध्ये कोणती समिती नेमण्यात आली? संयुक्त गट क, पूर्व, नोव्य, 2022. 1. एस. चक्रवर्ती समिती. 2. DT. Lakdawala समिती. 3. RC. Datta समिती. 4. C. Rangarajan समिती.
यामध्ये योग्य विधान आहे ऑप्शन नंबर 4 हे याचे योग्य उत्तर आहे.
2. ग्रामीण भागातील भारतीय माणसाला दररोजच्या आहारातून किती उष्मांकाची गरज असते? संयुक्त गट क, नोव्य, पूर्व, 2022. 1. 2000. 2. 2400. 3. 2500. 4. 2750.
यामध्ये योग्य विधान आहे ऑप्शन नंबर 2 हे याचे योग्य उत्तर आहे.
3. गरिबांचा वर्ग ओळखण्याचे आधार काय आहेत? असो मे जो CT 2022. अ. भूमिहीन शेतमजूर. ब. ग्रामीण व शहरी गरीब व्यक्ती. क. अल्प व सीमांत भूधारक मजूर. ड. अशिक्षित व्यक्ती. पर्यायी उत्तरे. 1. अ आणि ब. 2. अ आणि क. 3. फक्त ब. 4. यापैकी सर्व.
यामध्ये योग्य विधान आहे ऑप्शन नंबर 2 हे याचे योग्य उत्तर आहे.
4. दारिद्र्य निर्मूलनाशी कोणते कार्यक्रम निगडित आहेत? असो मे जो CT 2022. अ. एकात्मिक ग्रामीण विकास कार्यक्रम. ब. इंदिरा आवास योजना. क. रस्ते विकास कार्यक्रम. ड. ग्रामीण शिक्षण. पर्यायी उत्तरे. 1. अ आणि ब. 2. फक्त ब. 3. यापैकी नाही. 4. यापैकी सर्व.
यामध्ये योग्य विधान आहे ऑप्शन नंबर 1 हे याचे योग्य उत्तर आहे.
5. रंगराजन समिती 2014 नुसार 2011 ते 12 साठी दारिद्र्य रेषेची व्याख्या शहरी भागासाठी रु. व ग्रामीण भागासाठी रु. दरडोई दरदिवशी अशी करण्यात आली.
STI Mains OCT 2022. 1, 47 आणि 39. 2, 47 आणि 31. 3, 67 आणि 32. 4, 47 आणि 32.
यामध्ये योग्य विधान आहे ऑप्शन नंबर 4 हे याचे योग्य उत्तर आहे.
6. मार्च 2012च्या नियोजन आयोगाच्या प्रसिद्धी पत्रकानुसार दारिद्र्य रेषेखालील लोकसंख्येचे शेकडा प्रमाण 2009 ते 10 मध्ये इतके खाली आले. STI Mains OCT 2022. 1, 19.8%. 2, 21.9%. 3, 29.8%. 4, 45.0%.
यामध्ये योग्य विधान आहे ऑप्शन नंबर 3 हे याचे योग्य उत्तर आहे.
7. रंगराजन समिती 2014 ने दारिद्र्याची रेषा शहरी आणि ग्रामीण भागासाठी प्रति व्यक्ती दैनंदिन खर्चाच्या स्वरूपात अशी निश्चित केली आहे. टॅक्स ॲस्ट ऑग 2022. अ. 40 आणि 30 रुपये. ब. 47 आणि 32 रुपये. क. 50 आणि 45 रुपये. ड. 55 आणि 50 रुपये. वरीलपैकी कोणता पर्याय बरोबर आहे आहेत? 1. केवळ अ. 2. केवळ क. 3. केवळ ड. 4. केवळ ब.
यामध्ये योग्य विधान आहे ऑप्शन नंबर 4 हे याचे योग्य उत्तर आहे.
8. एकूण दारिद्र्य दरीविषयी TPG खालीलपैकी कोणते विधान योग्य आहे? TPG total poverty gap. राज्यसेवा पूर्व, ऑगस्ट 2022. 1. दारिद्र्यरेषेखालील प्रत्येकाला त्या रेषेच्या वर आणण्यासाठी आवश्यक असलेल्या एकूण उत्पन्नाचे मापन TPG करते. 2. निव्वळ दारिद्र्य रेषेच्या खाली ज्यांचे उत्पन्न आहे, अशांची संख्या म्हणजे TPG होय. 3. प्रत्येक उत्पादन घटकाला मिळणाऱ्या एकूण राष्ट्रीय उत्पन्नातील वाट्याचे मापन TPG करते. 4. एखाद्या देशातील उत्पन्न विषमतेच्या सापेक्ष तीव्रतेचे मापन TPG करते.
यामध्ये योग्य विधान आहे ऑप्शन नंबर 1 हे याचे योग्य उत्तर आहे.
9. भारतातील गरिबांचे प्रमाण आणि संख्येच्या अंदाजाच्या पद्धतशीर आणि संगणकीय बाबींचा विचार करण्यासाठी नियोजन आयोगाने सप्टेंबर 1989 मध्ये यांच्या अध्यक्षतेखाली एक तज्ज्ञ गट स्थापन केला. असो मेन्स जुलै 2022.
1. प्राध्यापक दातवाला. 2. प्राध्यापक ब्रह्मानंद. 3. प्राध्यापक आहलुवालिया. 4. प्राध्यापक DT Lakdawala.
यामध्ये योग्य विधान आहे ऑप्शन नंबर 4 हे याचे योग्य उत्तर आहे.
10. 2001 ते 02च्या आर्थिक सर्वेक्षणानुसार कोणत्या राज्यात दारिद्र्याचे प्रमाण सर्वाधिक होते? असो मेन्स जुलै 2022. 1. त्रिपुरा. 2. ओडिशा. 3. बिहार. 4. मध्य प्रदेश.
यामध्ये योग्य विधान आहे ऑप्शन नंबर 2 हे याचे योग्य उत्तर आहे.
11. 2007 साली भारत सरकारने असंघटित क्षेत्रातील दारिद्र्य रेषेखालील कुटुंबासाठी ही राष्ट्रीय आरोग्य विमा योजना जाहीर केली. राज्यसेवा मुख्य, मे 2022. 1. राष्ट्रीय स्वास्थ्य बीमा योजना. 2. महात्मा फुले जन आरोग्य योजना. 3. सामाजिक सुरक्षितता कायदा 2008. 4. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना.
यामध्ये योग्य विधान आहे ऑप्शन नंबर 1 हे याचे योग्य उत्तर आहे.
12. या दिवशी झोपडपट्टी मुक्त भारतासाठी भारताच्या राष्ट्रपतींनी राजीव आवास योजना सुरू केली. राज्यसेवा मुख्य, मे 2022.
1. 26 जानेवारी 2015. 2. 15 ऑगस्ट 2013. 3. 4 जून 2009. 4. 30 जानेवारी 2009.
हा प्रश्न आयोगाने रद्द केलेला आहे.
13. एकदा वृद्धीचा पुरेसा उच्च दर साध्य झाल्यावर त्याचे फायदे आपोआपच समाजातील खालच्या स्तरामध्ये पसरतात व त्यांच्या आर्थिक स्थितीत लक्षणीय सुधारणा होते. हा प्रसिद्ध सिद्धांत आहे. राज्यसेवा मुख्य, मे 2022. 1. मोठा धक्का. 2. झिरपणारा विकास. 3. सर्वसमावेशक वृद्धी. 4. किमान निर्णायक प्रयत्नाचा.
यामध्ये योग्य विधान आहे ऑप्शन नंबर 2 हे याचे योग्य उत्तर आहे.
14. खालील विधाने विचारात घ्या. कंबाईन गट क पूर्व एप्रिल 2022. अ. निरपेक्ष दारिद्र्याचे निर्मूलन करणे शक्य असते. ब. सापेक्ष दारिद्र्य हे जास्त उत्पन्न गटाबरोबर कमी उत्पन्न गटाच्या तुलनेवर आधारित असते. क. दारिद्र्य हे पर्यावरणाच्या अवनतीसाठी जबाबदार नाही. वरीलपैकी कोणते ती विधान ने बरोबर आहेत? 1. अ आणि ब. 2. ब आणि क.
3. अ आणि क. 4. वरील सर्व.
यामध्ये योग्य विधान आहे ऑप्शन नंबर 1 हे याचे योग्य उत्तर आहे.
15. खालीलपैकी कोणता अभ्यासगट भारतातील दारिद्र्य रेषेच्या अभ्यासाशी संबंधित नाही? राज्यसेवा मुख्य 2020. 1. दांडेकर आणि रथ अभ्यास समिती. 2. मिन्हास अभ्यास गट. 3. मॉन्टेकसिंग अहलुवालिया अभ्यास गट. 4. तारापोर समिती.
यामध्ये योग्य विधान आहे ऑप्शन नंबर 4 हे याचे योग्य उत्तर आहे.
16. दारिद्र्य निर्मूलन करण्यासाठी भारत सरकारने नीती आयोगांतर्गत भारतातील दारिद्र्याचे निर्मूलन करण्यासाठी कार्यदल केव्हा स्थापन केले? राज्यसेवा मुख्य 2020. 1 मार्च 16, 2017. 2 मार्च 16, 2016. 3 मार्च 26, 2015. 4 मार्च 16, 2015.
यामध्ये योग्य विधान आहे ऑप्शन नंबर 4 हे याचे योग्य उत्तर आहे.
17. राष्ट्रीय नमुना पाहणीच्या दरडोई मासिक खर्च प्रतिदिनी कॅलरीज आकडेवारीच्या आधारे दारिद्र्य मापनासाठी निश्चित केलेल्या निकषावर कोणत्या अर्थतज्ज्ञाने आक्षेप घेतला? राज्यसेवा मुख्य 2020. 1. एस. महेंद्रा देव. 2. उत्सा पटनाईक. 3. S. D. Tendulkar. 4. C. Ravi.
यामध्ये योग्य विधान आहे ऑप्शन नंबर 2 हे याचे योग्य उत्तर आहे.
18. तेंडुलकर समितीनुसार 2011 ते 12 मध्ये भारतात दारिद्र्य रेषेखालील लोकसंख्येचे शेकडा प्रमाण होते. कंबाईन बी 2020. 1. 21.9%. 2. 27.5%. 3. 37.2%. 4. 42.9%.
यामध्ये योग्य विधान आहे ऑप्शन नंबर 1 हे याचे योग्य उत्तर आहे.
19. रंगराजन कमिटी 2014 नुसार सन 2011 ते 12 साठी ग्रामीण व शहरी भागासाठी दारिद्र्यरेषा व्याख्या ही दरडोई रु. अशी निश्चित करण्यात आली. कंबाईन बी 2020. 1. 32 आणि 47. 2. 32 आणि 67. 3. 32 आणि 87. 4. 31 आणि 97.
यामध्ये योग्य विधान आहे ऑप्शन नंबर 1 हे याचे योग्य उत्तर आहे.
20. सहाव्या पंचवार्षिक योजनेतील दारिद्र्याच्या व्याख्येनुसार ग्रामीण भागात कॅलरी आणि शहरी भागात कॅलरी मिळवून देणारा आहार आवश्यक आहे.
MES संयुक्त पूर्व 2020. 1. ग्रामीण 2400 आणि शहरी 2100. 2. ग्रामीण 2200 आणि शहरी 2300. 3. ग्रामीण 2400 आणि शहरी 2300. 4. ग्रामीण 2200 आणि शहरी 2400.
यामध्ये योग्य विधान आहे ऑप्शन नंबर 1 हे याचे योग्य उत्तर आहे.
21. नियोजन मंडळाच्या अंदाजानुसार तज्ज्ञ गट पद्धती लोकसंख्येच्या टक्केवारीत दारिद्र्य रेषेखालील लोकसंख्या यासंदर्भात खालीलपैकी कोणते पर्याय बरोबर आहेत? राज्यसेवा पूर्व 2020. अ. 1983 ते 84 मध्ये ग्रामीण भागातील दारिद्र्य 46.6% इतके होते. ब. 1993 ते 94 मध्ये 36.0% लोकसंख्या दारिद्र्य रेषेखाली होती. क. 1990 ते 91 मध्ये 35.0% लोकसंख्या शहरी भागात दारिद्र्य रेषेखाली होती. ड. 1987 ते 88 मध्ये भारतात एकूण 37.0% लोकसंख्या दारिद्र्य रेषेखाली होती. पर्यायी उत्तरे: 1. अ आणि क. 2. ब आणि ड. 3. अ आणि ब. 4. क फक्त.
हा प्रश्न आयोगाने रद्द केलेला आहे.
22. दारिद्र्याची खालीलपैकी कोणती संज्ञा अशा परिस्थितीचे वर्णन करते ज्यामध्ये मूलभूत गरजाही भागवल्या जात नाहीत? वनसेवा मुख्य 2019. 1. संपूर्ण दारिद्र्य. 2. सापेक्ष दारिद्र्य. 3. मोठ्या प्रमाणावरील दारिद्र्य. 4. वरीलपैकी सर्व.
यामध्ये योग्य विधान आहे ऑप्शन नंबर 1 हे याचे योग्य उत्तर आहे.
23. Poverty and Un British Rule in India या ब्रिटिश काळातील भारतातील दारिद्र्याची कारणे सांगणाऱ्या पुस्तकाचा लेखक कोण आहे? वनसेवा मुख्य 2019. 1. बिपिन चंद्रा. 2. गो. कृ. गोखले. 3. महात्मा गांधी. 4. दादाभाई नौरोजी.
यामध्ये योग्य विधान आहे ऑप्शन नंबर 4 हे याचे योग्य उत्तर आहे.
24. भारताची दारिद्र्यरेषेची नवीन व्याख्या करण्यासाठी 2009 साली नेमलेल्या तेंडुलकर समितीची खालीलपैकी सर्वात महत्त्वाची शिफारस कोणती? वनसेवा मुख्य 2019. 1. दारिद्र्यरेषेची व्याख्या कॅलरीजवर आधारित ठेवणे. 2. ग्रामीण आणि शहरी भागांसाठी दारिद्र्यरेषेचे नियम वेगवेगळे असणे. 3. दारिद्र्याबद्दलचा अंदाज खाजगी घरगुती उपयोग खर्चावर आधारित ठेवणे.
4. शिक्षण आणि आरोग्यावरील खाजगी खर्च हे दारिद्र्य रेषेच्या व्याख्येत समाविष्ट करणे.
यामध्ये योग्य विधान आहे ऑप्शन नंबर 4 हे याचे योग्य उत्तर आहे.
25. नवी दारिद्र्य रेषा आणि त्याचे मोजमाप नव्याने करण्यासाठी 2009 मध्ये खालीलपैकी कोणत्या समितीने शिफारशी केल्या होत्या? राज्यसेवा मुख्य वजा 2019. 1. तेंडुलकर समिती. 2. दांडेकर आणि रथ समिती. 3. PR Brahmanand समिती. 4. नरसिंहन समिती.
यामध्ये योग्य विधान आहे ऑप्शन नंबर 1 हे याचे योग्य उत्तर आहे.
26. खालीलपैकी कोणते धोरण भारतातील दारिद्र्य निर्मूलनासाठी योग्य आहे? राज्यसेवा मुख्य वजा 2019. ए. I. साकलिक कृषी विकास. ई. असंघटित क्षेत्रातील उत्पादकता आणि रोजगार गुणवत्ता वाढविणे. ई. शिक्षण आणि कौशल्य विकासाद्वारे गरिबांचे उत्थान करणे. I. V. चांगल्या आरोग्याच्या तरतुदीद्वारे उत्थान करणे. बी. I. गृहनिर्मितीसाठी तरतूद करणे. ई. राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेद्वारे. ई. कौशल्य निर्मितीतून दारिद्र्य निर्मूलन. I. V. चांगल्या वेतनदराची हमी देणे. पर्यायी उत्तरे. 1. फक्त अ योग्य आहे. 2. फक्त बी योग्य आहे. 3. अ आणि बी दोन्हीही योग्य नाहीत. 4. अ आणि बी दोन्हीही योग्य आहेत.
यामध्ये योग्य विधान आहे ऑप्शन नंबर 4 हे याचे योग्य उत्तर आहे.
27. 1999 ते 2000 मध्ये कोणत्या राज्यात दारिद्र्याचे प्रमाण सर्वाधिक होते? STI मे 2019. 1. Maharashtra. 2. Bihar. 3. Tripura. 4. Orissa.
यामध्ये योग्य विधान आहे ऑप्शन नंबर 4 हे याचे योग्य उत्तर आहे.
28. खालीलपैकी कोणता अंक 1999 ते 2000 मधील भारतातील दारिद्र्याचे प्रमाण दर्शवितो? असो मे 2019. 1. 36.0%. 2. 27.10%. 3. 26.1%. 4. 37.3%.
हा प्रश्न आयोगाने रद्द केलेला आहे. प्रश्न 29वा, लेखक, समिती व त्यांच्या दारिद्र्याच्या संकल्पना यांची योग्य जोडी लावा. तर राज्यसेवा पूर्व 2019ला हा प्रश्न आलेला होता, पण हा प्रश्न रद्द झालेला आहे.
30. PD Ojha 1960 ते 61 समितीने दारिद्र्यरेषेच्या मापनासाठी पुढीलपैकी कोणता निकष विचारात घेतला होता?
राज्यसेवा पूर्व 2019. 1. प्रति व्यक्ती प्रति महिना मिळणारे उत्पन्न. 2. प्रति व्यक्ती प्रति महिना उपभोग खर्च. 3. वरील दोन्ही. 4. यापैकी नाही.
यामध्ये योग्य विधान आहे ऑप्शन नंबर 2 हे याचे योग्य उत्तर आहे. तर अशा प्रकारे आज आपण इकॉनॉमिक्समधील दारिद्र्य या टॉपिकवरील आयोगाने विचारलेले प्रश्न पाहिलेले आहेत. बाकीचे प्रश्न आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहूया. Thanks for watching. धन्यवाद.